हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. परत माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर सकाळच्या नाश्त्याची तयारी चाललेली आहे. तर नाश्त्यामध्ये काय ऑप्शन असतात, सकाळी सकाळी पटकन झटपट होण्यासारखे आपणच अगोदरच निवडतो काय झटपट होईल असं. तर मग मी आज इथे पोहे केले होते बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ 2-3 महिने झाले होते आम्ही पोहे केलेले. तर जास्त पोहे पण काही आम्ही करत नाही, कारण पोह्यामुळे नाही मला ॲसिडिटी होते म्हणून. आणि मुलांना सकाळी दररोज शाळा असायच्या, तर मग भाजीपोळी मी करायची. आणि मग नाश्त्याला पण जास्त कोणाला पोहे नाही आवडत, पण मी आज बनवले खूप दिवसानंतर बनवायचे होते म्हणून. तर तुम्हा सर्वांना तर पोहे येतातच, मी काही सांगायची गरज नाही मी कसं बनवले काय. तर मग आपले इथे पोहे पण तयार झाले आणि मग आम्ही नाश्ता पण करून घेतला.
आमच्या इकडं लाईट गेली म्हणून इथं अंधार दिसतोय तुम्हाला.
तर सकाळी नाश्ता केलेला कधी पण चांगला असतो, दररोज सकाळी नाश्ता करायलाच पाहिजे.
थोडंसं इग्नोर करा. बाथरूमची साफसफाई करते मी. हँडवॉशने, हँडवॉश आहे ना, हँडवॉशने बाथरूम घासायचं कधी पण. अशी घासणी घ्यायची आणि हँडवॉशने बाथरूमच्या टाईल्स घासायच्या, एवढ्या स्वच्छ निघत्यात, खूप छान क्लीन होत्यात लवकर. तुम्ही एक वेळा नक्की करून पहा, हँडवॉशने बाथरूमच्या टाईल्स घासून पहा. आणि मग आपण जो आंघोळीला पाट ते बकेट ते सगळं ते पण आहे ना, एक तर आंघोळीची साबणची वापरतो त्याने किंवा मग हँडवॉशने साफ करायचं थोडंसं असं घासून, खूप छान निघतं त्याने. तुम्ही ही निघलाय मग पण थोडंसं जरी जास्त जोर लावायची गरज नाही, थोडंसं जरी घासलं ना तर एवढं क्लीन स्वच्छ निघतं. खूप घाण झालेला होता हा पाट बसायचा, पहा किती छान निघलाय स्वच्छ. तिकडे घेऊ असं लावून ठेवायचं 5 मिनिटं, लगेचच्या लगेच पाणी नाही ओतायचं. हे पहा.
तर दीदीला पण सांगितलं, दीदीने तिच्या मनानेच आज नवीन उशाचे कवर घातल्या, बेडशीट टाकलं, मी सांगितलं पण नव्हतं. तर मग असं करायला लागल्यावर करते मनाने कधी कधी काम, कधी कधी करते थोडीशी, तिला कंटाळा जर आला तर मग नानू करते थोडंसं. पण आज तिच्या मनाने स्वतः सगळं करती. हे पहा किती छान तिने बेडशीट टाकून व्यवस्थित सोफ्याला कवर घालून, उशीला कवर घालून एकदम व्यवस्थित सगळं आवरलं नीटनाटकं. आणि मग प्लंबिंगचं काम चालू आहे वरती. तर ते पण आलेले होते कामासाठी. तर मग हे वॉटरप्रूफ त्यांनी ते डॉक्टर काय रे काय औषध ते टाकलं आणि नंतर मग ते आता त्यांचं काम चालू आहे. तर कुठलंच काम एवढं सोपं नसतं, जे करतं त्यालाच माहिती असतं. तर त्यांचं पण घाम गळूस्तवर कष्टाचंच काम आहे. तर मग इथं त्यांनी बाथरूमचं वॉटरप्रूफ ते विटा ते सर्व टाकून घेतलं. चाललं होतं त्यांचं पण गप्पा मारत मारत काम. आम्ही पण त्यांना थोडीशी मदत करत होतो आणि ते एकटेच होते कामाला, तर मग आम्ही त्यांना मदत केली. नंतर मग आता आपल्या या वर्षीचा पहिलाच आमरस आहे, तर मग म्हटलं आज आमरस चपाती करावी.
बोलले तिथं.
या वर्षीचा पहिलाच आमरस आहे, तर मग या म्हटलं आता करावं. आमच्या पण गावाकडं आंब्याला आलेल्या आहेत कैऱ्या, पण तो काय आणखी पाडायला लागला नाही. मग जेव्हा तो व्यवस्थित सगळा परिपक्व होऊन पाडायला लागेल तेव्हाच मग त्या आणता येईल. तोपर्यंत मग म्हटलं आपण, मी बाजारात गेली होती तर मग आंबे घेऊन आली. मग मी कसं अगोदर डायरेक्ट ते गावाकडच्या पद्धतीने, गावाकडं काय करतात, थोडं थोडं ते हाताने पिळून घेणं, ते मला काय आवडत नाही. मी अगोदर थोडेसे चाकूने सालटे ते काढून घेऊन मग नंतर ते व्यवस्थित मिक्सरमध्ये करून घेतला. आणि मग त्याच्यामध्ये मी काय पाणी बिणी वापरत नाही, थोडंसं दूधच वापरते. आणि दुधाने पण छान त्याला थोडीशी साखर पण टाकली, आंबे गोड होते, हापूस आंबा होता. मग नंतर मी वड्याची भाजी बनवायला घेतली. तोंडी लावायला आहे ना आमरससोबत वड्याची भाजी छान होते. मी तुम्हाला रेसिपी टाकलेली आहे, सांडगे वडे काय म्हणतात ते. तर मग त्याला पण वड्याच्या भाजीला अगोदर आहे ना वड्या चांगले व्यवस्थित परतून घ्यायच्या, तळून घ्यायच्या, थोडंसं तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायच्या. आणि मग नंतर त्याच्यामध्ये कांदे, वड्याच्या भाजीला सुकी भाजी जर बनवायची असेल ना तर त्याच्यामध्ये कांदे थोडेसे जास्त टाकायचे, म्हणजे छान लागतात. तर मग मी ते 3 कांदे घेतले होते, थोडंसं तेल पण टाकलं. अवताराकडे थोडंसं इग्नोर करा, कारण रात्रीच्या वेळेला मी बनवत होते ना, तर मग खूप गरम होत होतं. तर मग जास्त काही मी आवरलं बिवरलं नव्हतं. मग मी नंतर मग वड्यात याच्यामध्ये कांदा टाकला, थोडीशी 1 चमचा मोहरी टाकली, 1 चमचा जिरे टाकले, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, हे सर्व आपले दररोजचेच मसाले टाकून घेतले 1-1 चमचा. जास्त तिखट पण नाही का टाकायचं, कारण आपण वड्यामध्ये ना ऑलरेडी मिरची पावडर टाकून घेतलेली होती.
आणि मग नंतर व्यवस्थित ते सर्व परतून झालं तर मग त्याच्यामध्ये पाणी टाकून त्या थोड्याशा 10 मिनटं शिजून घ्यायच्या वड्या. आणि नंतर तर थोड्याशा अर्धवट शिजून झाल्या की त्याच्यामध्ये थोडासा 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. व्यवस्थित ते सगळं मिक्स करून घ्यायचं. झाली वड्याची भाजी तयार. जास्त काय वेळ लागत नाही त्याला करायला. आणि तोंडी लावायला कोणाकोणाला आवडते वड्याची भाजी ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत पाहत चला. काही जर माझी काही जर व्हिडिओमध्ये जर काही त्रुटी असेल तर ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग नंतर आपलं सर्व वड्याच्या भाजीचं सर्व साहित्य टाकून झाल्यावर शेवटी नंतर मीठ पण टाकायचं थोडंसं. आपण त्याच्यामध्ये मीठ पण टाकलं होतं. आणि नंतर त्या झाकून ठेवायच्या थोड्या वेळ. शेवटी कोथिंबीर पण टाकायची. आणि मग इथे चपात्या करायला घेतल्या. आता या वर्षी आहे ना खूप उष्णता आहे, तर गॅससमोर स्वयंपाक करायला खूप गरमी होत होती. काम चाललेलं आहे ना वरती म्हणून, नाही तर मग टेरेसवर मी तुम्हाला चुलीवरचे पण बनवून दाखील. हो, मला पण आवडतं चुलीवर स्वयंपाक बनवायला. मी गावाकडे गेल्यावर बनवीत असते चुलीवर पण स्वयंपाक. आणि चुलीवरच्या स्वयंपाकाची टेस्टच वेगळी. तर मग मी इथे चपात्या पण करून घेतल्या. नंतर लगे हात.
तर आपली चपाती, वड्याची भाजी आणि आमरस तयार. या तुम्ही पण जेवण करायला.